नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अनेक तरुणांना IAS किंवा IPS अधिकारी व्हायचं असतं, त्यासाठी ते जीवतोड प्रयत्न करतात, मेहनत घेतात, तेव्हा कुठेतरी अशा सर्व्हिसमध्ये प्रवेश मिळतो. म्हणजे जर देशामध्ये 6 लाख परीक्षार्थी किंवा 7 लाख परीक्षार्थी जर या परीक्षेला बसत असतील तर त्यातले फक्त 400 ते 500 अधिकारी हे निवडले जातात. त्यातले IAS किंवा IPS अधिकारी होण्याचं प्रमाण प्रत्येकी 100च्या आसपास आहे. म्हणजे देशभरातील ही कठीण अशी परीक्षा समजली जाते, त्यातून टाऊल सुलाखून हे अधिकारी तयार होतात. ह्या IPS किंवा IAS अधिकाऱ्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा असते. जेव्हा त्यांना मुलाखतीमध्ये प्रश्न विचारला जातो की तुम्हाला अधिकारी का व्हायचं आहे, तर तेव्हा ते आम्हाला लोकसेवा करायची आहे, आम्हाला लोकांसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, अशी उत्तरं ते मुलाखतीमध्ये देत असतात. आता यातील अनेक अधिकाऱ्यांना राजकारणाचं किंवा खादीनंतर खाकीचं आकर्षण निर्माण होतं. म्हणजे ज्या मंडळींकडे अधिकार असतात त्यांना असं वाटतं की खाकीपेक्षाही खादी ही अतिशय महत्त्वाची आहे किंवा खाकी किंवा राजकारण हेच महत्त्वाचं आहे असं त्यांना वाटू लागतं. असे अनेक अधिकारी आपण पाहिलेले आहेत की ते IPS अधिकारी आहेत की ते नंतर राजकारणामध्ये पुढे आलेले आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं जर उदाहरण जर पाहिलं, ज्या देशामधल्या पहिल्या महिला IPS अधिकारी होत्या त्या किरण बेदी देखील नंतर राजकारणामध्ये आल्या, भाजपमध्ये आल्या. भाजपच्या दिल्ली विधानसभे निवडणुकीमध्ये त्या भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देखील होत्या. नंतर त्यांना यश मिळालं नाही ती गोष्ट वेगळी, त्यानंतर पुदुच्चेरीच्या राज्यपाल देखील झाल्या. महाराष्ट्रामध्ये देखील अशा अनेक अधिकाऱ्यांनी राजकारणामध्ये चांगलं यश मिळवलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल की सत्यपाल सिंग हे मुंबईचे पोलीस आयुक्त होते, पुण्याचे पोलीस आयुक्त होते. नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. बागपत या उत्तर प्रदेशामधनं ते खासदार झाले, नंतर केंद्रीय राज्यमंत्री देखील झाले. के अन्नामलाई हे एक फार गाजलेलं आता नाव आहे की ते तमिळनाडूचे मूळचे आहेत. कर्नाटकचं केडर त्यांना IPS म्हणून मिळालेलं होतं आणि नंतर त्यांनी ते आपल्या नोकरीत राजीनामा दिला. त्यानंतर ते भाजपचे तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष देखील झाले. आता त्यांना मोठी राष्ट्रीय संधी मिळू शकते असं देखील बोललं जात आहे. तर या खाकीवाल्यांना खादीचं आकर्षण असणं नवीन नाही, पण याच्यामध्ये आणखीन एक नाव जोडलं गेलेलं आहे, ते आहे Shivdeep Lande. जे Shivdeep Lande मूळचे अकोला जिल्ह्यातील आहेत, त्यांनी Bihar मध्ये आपल्या नावाचा एक दबदबा निर्माण केलेला होता. सिंग म्हणून त्यांचं नाव प्रसिद्धीस आलेलं होतं. अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांची कारकीर्द गाजलेली होती. महिलांच्या छेडछाडीचे प्रकार असोत किंवा रस्त्यावरची गुंडगिरी असोत, कठोरपणे मोडण्यामध्ये Shivdeep Lande यांचा हात कोणी धरत नव्हतं. त्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया आपल्याला पाहायला मिळतात. हे Shivdeep Lande महाराष्ट्रामध्ये देखील डेप्युटेशनवरती आलेले होते, मात्र त्यात त्यांना फारसा चांगला अधिकार मिळाला नाही किंवा महत्त्वाचं पोस्टिंग मिळालं नाही, अशी देखील त्यांची तेव्हा खंत अशी व्यक्त झालेली होती. याच Shivdeep Lande यांनी तीच IPSमधनं सेवानिवृत्ती घेतलेली होती आणि तेव्हाच अशी अटकळ बांधण्यात आलेली येत होती की ते राजकारणामध्ये प्रवेश करणार आहेत, पण त्यांनी त्याचा कुठे जाहीर उल्लेख केलेला नव्हता आणि त्यांनी कीप गेसिंग असं उत्तर तेव्हा दिलेलं होतं. आणि याच आता Shivdeep Lande यांनी कोणत्याही राजकीय पक्षामध्ये न जाता Hind Sena असा पक्ष स्थापन केलेला आहे. आज त्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. आता अनेकदा असं होतं की जो कोणी IPS अधिकारी असतो तो आपल्या मूळच्या राज्यामध्ये जाऊन मग त्या ठिकाणी राजकारण पाहत असतो. म्हणजे आधी म्हटलं तसं सत्यपाल सिंग हे मूळचे उत्तर प्रदेशचे होते, त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आपलं राजकारण सुरू केलं. तसंच अण्णामलाई जरी कर्नाटक केडरचे असले तरी त्यांनी आपलं राजकारण हे आपल्या मूळच्या राज्यात म्हणजे तमिळनाडूमध्ये जाऊन सुरू केलं. किंवा मुंबईचे एक माजी पोलीस आयुक्त होते अरूप पटनायक, हे मूळचे ओरिसाचे होते, त्यांनी ओरिसामध्ये जाऊन आपलं राजकारण सुरू करण्याचा प्रयत्न केलेला होता. या उलट Shivdeep Lande यांनी एकदम उलटी भूमिका घेतलेली आहे. आपलं मूळचं महाराष्ट्र राज्य सोडलं आणि थेट ज्या राज्यामध्ये आपलं पोस्टिंग झालेलं होतं त्याच Bihar मध्ये आपली राजकीय इनिंग सुरू करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. हे मला वाटतं Shivdeep Lande यांचं वेगळेपण आहे आणि नाविन्य देखील आहे. असा प्रयोग याआधी कोणत्याच अधिकाऱ्याने केलेला नसेल. म्हणजे आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन इनिंग सुरू करण्याचं धाडस त्यांनी सुरू केलेलं आहे. दुसरं असं होतं की ते नितीश कुमार यांच्या पक्षासोबत जातील असे बोललं जात होतं किंवा त्यांना भाजपचा पर्याय देखील खुला असू शकला असता. याशिवाय RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद यादव यांच्याही पक्षामध्ये ते जाऊ शकले असते किंवा प्रशांत किशोर यांनी जो आपला पक्ष तयार त्या ठिकाणी तयार केलेला आहे, जे एक पॉलिटिकल एक सल्लागार म्हणून काम पाहत होते, त्या प्रशांत किशोर यांच्या पक्षामध्ये जातील अशी सर्वाधिक खरं शक्यता वाटत होती. मला देखील असं वाटत होतं की प्रशांत किशोर आणि Shivdeep Lande हे एकत्र येऊन Bihar मध्ये काहीतरी वेगळा प्रयोग करण्याची शक्यता होती. मात्र त्यांनी प्रशांत किशोर यांची साथ देण्यास नकार दिलेला दिसतोय आणि स्वतःची Hind Sena असा पक्ष स्थापन केलेला आहे. त्यांची आज स्थापनेची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी नेहमीप्रमाणे किंवा कोणत्याही जेव्हा नवीन पक्ष स्थापन होतो त्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे. न्याय आणि सेवा अशा पद्धतीचं आपला या पद्धतीवरती किंवा या दोन उद्दिष्टांवरती आपला पक्ष या ठिकाणी पुढचं काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
तिसरी गोष्ट, त्यांना असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की तुम्ही कोणत्या मतदारसंघातनं निवडणूक लढवणार, याबद्दल देखील त्यांनी ठामपणे काही सांगितलेलं नाही आहे. बिहारमधल्या 240 या 240 मतदारसंघावरती आपला उमेदवार देण्याचा प्रयत्न असेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या 240 मतदारसंघामध्ये Shivdeep Lande हेच उमेदवार असतील असं समजून लोक मला मदत करतील असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता Shivdeep Lande यांची जी खेळी आहे नाविन्यपूर्ण आहे, धाडसी आहे, पण मला वाटतं अशा खेळ्या फसतात आणि फसतातच. खरं तर Shivdeep Lande यांचे जे सासरे आहेत ते विजय शिवतारे पुरंदरचे आमदार आहेत आणि याआधी ते राज्यमंत्री म्हणून देखील राहिलेले असते. आपल्या राजकीय कारकिर्दीविषयी त्यांनी जर आपल्या सासऱ्यांचा जर सल्ला घेतला असता तर ते अधिक यशस्वी ठरले असते असं मला वैयक्तिकरित्या वाटतं आहे. कारण विजय शिवतारे यांनी देखील आपली कारकीर्द आहे ती योग्यरित्या यशस्वी करून दाखवलेली आहे. राजकीय पक्ष कसा निवडावा, कशी दुसऱ्या पक्षामध्ये उडी घ्यावी, योग्य संधी कशी साधावी याचे जर धडे विजय शिवतारे यांच्यापासून जर त्यांनी घेतले असते तर त्यांना अशा प्रकारचं धाडस करण्याची वेळ आली नसती. विजय शिवतारे यांचं तुम्हाला माहिती आहे की ते 2009पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. नंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये ते 2009मध्ये पुरंदरमधनं आमदार झाले. त्यानंतर 2014मध्ये देखील त्यांना शिवसेनेकडनं उमेदवारी मिळाली आणि त्या ठिकाणी देखील ते आमदार झाले आणि 2019मध्ये त्यांचा पराभव झाला. मात्र योग्य वेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि 2024मध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडनं ते उमेदवार राहिले आणि पुन्हा आमदार झाले. 2019 जर पराभव सोडला तर त्यांनी 3 वेळा आतापर्यंत आमदार आणि एकदा राज्यमंत्रीपद स्वीकारण्यामध्ये किंवा मिळवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. म्हणजे त्या अर्थानं त्यांची कारकीर्द जर पाहिली तर ती यशस्वी म्हणावी लागेल, कारण पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवारांच्या विरोधात खेळी करून निवडून येणं एवढी काही सोपी गोष्ट नव्हती. त्या अर्थानं विजय शिवतारे यांनी योग्य वेळी संधी साधत पक्ष बदलत आपला राजकीय प्रभाव कायम ठेवलेला आहे. अगदी आत्ताच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील अजित पवार यांच्या ज्या पत्नी आहेत सुनेत्रा पवार यांच्या विरोधात त्यांनी दंड थोपटलेले होते आणि आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार लोकसभेला अशी हवा देखील तयार केली होती. मात्र योग्य वेळी माघार घेतली आणि अजित पवार यांना साथ दिली. त्याच अजित पवार यांचं मग विधानसभा निवडणुकीमध्ये सहकार्य घेतलं. त्यामुळं राजकारणातल्या खेळ्या विजय शिवतारे यांनी चांगल्या पद्धतीने खेळून दाखवलेल्या आहेत. मात्र आपल्या जावयांनी किंवा Shivdeep Lande यांनी त्यांचा का सल्ला घेतला नाही याचं मला आधी म्हटलं त्या पद्धतीनं आश्चर्य आहे. कारण बिहारसारख्या राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील, अतिशय जागरूक असलेल्या राज्यामध्ये जम बसवणं ही काही सोपी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, स्वतःचा पक्ष तयार करणं आणि आता Bihar ची निवडणूक पुढच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे, म्हणजे आता पुढच्या 5-6 महिन्यामध्येच ती होऊ शकते. मग या निवडणुकीमध्ये देखील इतक्या तातडीनं तयारी करणं, उमेदवार निवडणं, स्वतःचा मतदारसंघ तयार करणं अशी अजिबात सोपी गोष्ट नाही. विजय शिवतारे यांनी देखील पुरंदरमध्ये 2009ला जर उभं राहायचं असेल तर त्यांनी त्याच्या आधी 4-5 वर्षापासून तयारी सुरू केलेली होती. सामूहिक विवाहासारखे सोहळे आयोजित करून आपल्या तालुक्यामध्ये नाव तयार केलेलं होतं. त्यामुळं त्यांची एक ताकद किंवा कार्यकर्त्याचं जाळं तयार झालेलं होतं. आता तशी कोणतीही तयारी शिवदीप लांडेंनी केलेली नाही आहे. केवळ सोशल मीडियाच्या इमेजमधून किंवा एक पोलीस अधिकारी म्हणून आपल्याला लोकांनी आधी ओळखलेलं आहे, आपली कारकीर्द पाहिलेली आहे, असं पाहून लोक मतदान करत नाहीत. हे शिवदीप लांडे यांना खरं तर समजायला हवं. आणि एखाद्या पक्षात जाण्याऐवजी थेट स्वतःचा पक्ष तयार करणं हे त्याहून अवघड आहे. नितीश कुमार, लालू प्रसाद यादव किंवा इतर जे नेते आहेत, जीतनराम मांझी, हे राजकारणातले कसलेले खेळाडू आहेत. विद्यार्थी दशेपासून त्यांनी राजकारण पाहिलेलं आहे, राजकारण ते खेळलेले आहेत. नितीश कुमार किंवा लालू प्रसाद यादव यांच्यासारखे नेते आणीबाणीच्या आंदोलनामध्ये तयार झालेले नेते आहेत. त्यामुळं शिवदीप लांडे यांचा जो प्रयोग आहे हा अतिशय मला धाडसी वाटतो आहे. त्यामुळं त्या प्रयोगाला कितपत यश मिळेल याच्याविषयी मी स्वतः साशंक आहे. एकतर भाजप त्या ठिकाणी एकदम जोरदार तयारी करून उतरणार आहे. RJDचे लालू प्रसाद यादव आहे, त्यांचा मुलगा आहे तेजस्वी यादव, तो देखील आता तरुणांमध्ये आकर्षण आपलं स्वतःविषयी व्यक्तिमत्वाविषयी त्यांनी तयार केलेलं आहे. त्यामुळं शिवदीप लांडे यांची तयारी ही खरोखरीच 240 मतदारसंघापर्यंत पोहोचणार का? आता म्हणताना माणूस म्हणेल की मी 240 मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार आहे, पण प्रत्यक्षामध्ये Bihar ची जी जनता आहे किंवा Bihar हे जे पॉलिटिकलदृष्ट्या जे राज्य आहे ते इतकं सोपं नाही, एवढं मात्र निश्चित. त्यामुळं मला अजूनही असं वाटतं की शिवदीप लांडे यांनी इतर कोणत्या तरी पक्षामध्ये आधी आपलं बस्तान बसवावं, काहीतरी आमदार त्या ठिकाणी व्हावं, काहीतरी पद मिळावं आणि त्यानंतर आपला स्वतःचा पक्ष तयार करण्याचा निर्णय घ्यावा. कोणताही राजकीय अनुभव पाठीशी नसताना पक्ष तयार करणं, निवडणूक लढवणं, कारण निवडणूक लढवणं सोपी गोष्ट नाही, अतिशय खर्चिक आणि ढयस संयमाचा तो खेळ आहे. Bihar हे जातीपातीचंच राजकारणाचं केंद्र आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं असंच सगळं आव्हान असताना शिवदीप लांडे यांनी नको ते धाडस केलं आहे असं मी म्हणू शकेल. त्यामुळं आपल्या सासऱ्यांचा जर त्यांनी सल्ला घेतला असता तर नक्कीच यापेक्षा वेगळं पाऊल त्यांनी नक्कीच टाकलं असतं. तुम्हाला काय वाटतं, शिवदीप लांडे यांचा हा राजकीय प्रयोग यशस्वी होईल का? आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाला जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.